नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कडाव केसरीच्या भव्य मैदानावर. तुम्ही पाहू शकता इथला व्ह्यू. तर आ- पाहू शकता मै आड मैदानाची तयारी पूर्ण झालेली. उद्या मैदान भरणार आहे. पाहू शकता खूप छान असा मैदान आहे मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण तुम्हाला माहिती आणि मुलाखतसुद्धा आपण आयोजकांशी बोलूनसुद्धा पाहूया. बॅरिकेड पाहू शकता, इथपर्यंत पूर्ण असा बॅरिकेड राहणार आहे. खूप छान असा नियोजन आहे. आता आपण सुट्टीच्या साईडला चाललेलो आहे, खालच्या साईडला, सुट्टीच्या साईडला. पाहू शकता पूर्ण असा इथून बॅरिकेड आहे छान असं. आणि मित्रांनो, आपण ह्या कडाव केसरी जे भव्य मैदानाचे लोकेशनसुद्धा व्हिडिओमध्ये टाकणार आहे आणि पूर्ण लोकेशनसुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा मित्रांनो. पाहू शकता आपण आता सुट्टीच्या साईडला चाललेलो आहे. पूर्ण इकडे बॅरिकेड आहेत मित्रांनो. पूर्ण असा बॅरिकेड आहे भक्कम मस्त एकदम परफेक्ट असं मजबूत बॅरिकेड लावलेलं आहे. आणि पाहू शकता पूर्ण माती दाबून घेतलेली, धूलसुद्धा नाही उडत आहे मित्रांनो. पाहू शकता हा सुट्टीचा एरिया आहे पूर्ण असा, पूर्ण एवढा उंच ढिग मातीचा आहे बांधलेला आहे, कारण गाडी फाकणे शक्यच, गाडी फाकणे आता मुश्किलच होईल, कारण इथूनच जास्त गाड्या फाकतात. पाहू शकता खूप छान असा हे केलेलं आहे. आणि इथून पहा मैदानचा पुढचा भाग आणि हा मागचा भाग मित्रांनो. आणि पाहू शकता कडाव केसरी दोन हजार चोवीस भव्य बैलगाडा शर्यत.
सकाळी सकाळीच मागे लावून ठेवलाय.
व्ह्यूज पहा अड्ड्याचा, खूप छान असा व्ह्यूज आहे मित्रांनो, खूप छान असा आणि अड्डा बनवलेला आहे, पाहू शकता उद्यासाठी. मित्रांनो इथना व्ह्यू पाहू शकता तुम्ही मैदानाचा. आता संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता व्ह्यू. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला अड्ड्याचा लोकेशन टाकलेलं आहे मित्रांनो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्या. आणि तुम्ही पण नक्की या मित्रांनो, उद्या खूप मोठी शर्यत होणार आहे कडाव केसरी या ठिकाण मैदानामध्ये. तर नक्कीच चला उद्या भेटूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.